आशा सेविकांसाठी शासनाकडून निर्णय घेण्यात आलेला आहे. असा जी आर आहे तो शासन निर्णयामध्ये त्यांनी अपलोड केलेला आहे. पाच हजार रुपये हे प्रत्येकी मिळणार आहेत आशा स्वयंसेविकांना. ते कशाबद्दल मिळणार आहेत आणि कधी मिळणार आहेत ते जी आरमध्ये पूर्ण सांगितलेलं आहे. आपण थोडक्यात वाचून घेऊया. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता सर्वसाधारण योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीतील मोबदला नऊ हजार पाचशे एकोणीस लक्ष इतकी रक्कम वितरित करण्याबाबत हा जो शासन निर्णय आहे तो आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत त्यांच्यासाठी आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत राज्यात आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक कार्यरत आहेत. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना, निकष व दराप्रमाणे राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत प्रकल्प अंमलबजावणी आराखड्यात मंजूर करण्यात आलेल्या अनुदानातून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना राष्ट्रीय आरोग्य अभियानात नेमून दिलेल्या एकूण अठ्ठावन्न सेवा केल्यास त्या सेवेस केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक मोबदला दिला जातो. तथापि राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रम व इतर राष्ट्रीय आरोग्यविषयक कार्यक्रमाच्या अंमलबजावणीत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक ह्या दोन्ही घटकाच्या भूमिका महत्त्वाच्या असल्यामुळे त्यांना हा शासन निर्णयाद्वारे पाच हजार व सहा हजार दोनशे इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर ते कधी भेटणार आहेत त्यांना? जानेवारी दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार चोवीस या तीन महिन्याचा मोबदला त्यांना मिळणार आहे आणि तो डायरेक्ट थेट त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. कशाबद्दल मिळणार आहे ते पण त्यांनी सविस्तर याच्यामध्ये वाचून दाखवलेलं आहे की एकूण त्यांना अठ्ठावन्न सेवा त्यांना ज्या करायच्या असतात त्या केंद्र शासनाच्या निर्धारित केल्याप्रमाणे प्रोत्साहनात्मक असतात आणि त्याच्यासाठी त्यांना मोबदला म्हणून त्या पाच हजार व सहा हजार दोनशे इतका वाढीव मोबदला देण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना मोबदला अदा करण्यासाठी सन तेवीस चोवीसमध्ये त्यांच्याकडे जी मंजुरी तरतूद मिळालेली आहे त्याच्यामधून हे त्यांनी घेण्याचा निर्णय जो घेतलेला आहे. तर हे आशा स्वय स्वयंसेविका असणार आहेत त्या आणि गटप्रवर्तक यांच्या थेट खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यामुळे ह्याचं जे काम आहे, सदर प्रस्तावातील वितरित करण्यात येणारा निधी पुरवठादाराच्या खात्यात थेट जमा होणार आहे. त्यानंतर सदर अनुदान सशस्त्र असून यापूर्वी वितरित केलेल्या अनुदानाचे उपयुक्तता प्रमाणपत्र सादर केले आहे. वित्त विभागाचे शासन परिपत्रक दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार तेरानुसार उपरोक्त निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र सादर केल्यानंतरच पुढील अनुदान वितरित करण्यात येईल.
जो सदर प्रस्तावावरील खर्च शासन निर्णय उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग दिनांक एक डिसेंबर दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार आवश्यक तेथे करावयाच्या खरेदीबाबत प्रशासकीय मान्यता घ्यावी. म्हणजे जे जुने निर्णय होते दोन हजार तेराचे आणि दोन हजार सोळाचे, हे जे पुढील अनुदान वितरित करण्याबाबत त्यांनी सादर केल्यानंतर ते जे प्रमाणपत्र you see सादर करतील त्याच्यानंतरच हे घेण्यात येईल. पण ते तीन महिन्याचे जे आहेत ते एकत्र त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येतील. तर हा जो जी आर आहे तो W W W dot Maharashtra dot G O V dot in ह्याच्यावर सुद्धा उपलब्ध आहे. ह्याची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही हे पी डी एफ वाचून घेऊ शकता आणि ज्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे त्यांच्यासोबत शेअर करू शकता.